Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खऱ्या समता आणि न्यायासाठी राजकारणात अधिक महिलांची गरज असते. वर्षभरापूर्वी काँग्रेस पक्षाने राजकारणात महिलांचा आवाज बुलंद करण्याच्या उद्देशाने इंदिरा फेलोशिप सुरू केली होती. आज हा उपक्रम महिला नेतृत्वासाठी एक सशक्त चळवळ बनला आहे. या उपक्रमाचा लाभ पुणे शहरातील महिलांनी घ्यावा, असे आवाहन महाराष्ट्र युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष व इंदिरा फेलोशिप राज्य समन्वय दीपालीताई ससाने यांनी पत्रकार परिषदेत केले. पत्रकार परिषदेस युवा व क्रीडा प्रदेशाध्यक्ष समिताताई गोरे, पुणे माजी महापौर कमलताई व्यवहारे, जीविका भुतडा, सुषमा घोरपडे आदी उपस्थित होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस उपक्रम शक्ती अभियानचा उद्देश महिलांच्या हितासाठी राजकारण आणि निर्णय घेण्याच्या सर्व स्तरावर महिला प्रतिनिधित्वाद्वारे समान अधिकारांना प्रोत्साहन देणे आहे. असं शक्ती अभियान हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा एक उपक्रम आहे. इंदिरा फेलोशिप माध्यमातून स्थानिक स्वतःला सशक्त करण्याचा उद्देश आहे. राज्य, संस्था, शहरी मंडळे, विधिमंडळे आणि संसद यासारख्या शासनाच्या सर्व पातळ्यांवर महिलांसाठी समान जागा निर्माण करणे. इंदिरा फेलोशिप ही शक्ती अभियानाचा एक अविभाज्य भाग आहे, जो राजकीय क्षेत्रात महिलांचा आवाज मजबूत करण्यासाठी आणि आपल्या समाजात अत्यंत आवश्यक बदल घडवून आणण्यासाठी माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सन्मानार्थ एक उपक्रम आहे. एक वर्षाच्या अल्प कालावधीत 350 ते इंदिरा फेलोन यांनी 28 राज्ये आणि 300 तालुक्यांमध्ये 31,000 सदस्यांसह 4300 शक्ती क्लब स्थापन केले आहेत. समाज आणि राजकारणात खरा बदल घडवून आणू इच्छिणाऱ्या सर्व महिलांनी शक्ती अभियानात सहभागी व्हावे आणि महिला केंद्रित राजकारणात सक्रिय सहभाग घ्यावा, असे आवाहन काँग्रेस पक्ष करते. शक्ती अभियानात सामील होऊन तुम्ही तळागाळातील मजबूत संघटना निर्माण करण्यात आणि अर्थपूर्ण बदल घडवून आणण्यासाठी योगदान द्याल. शक्ती अभियानात सामील होण्यासाठी 8860712345 वर SMS करा, कॉल करा, असेही आवाहन यावेळी करण्यात आले.
ही प्रेस घेण्याचा उद्देशच हा आहे की इंदिरा फेलोशिप ही जी एक संकल्पना आहे, जी राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यांनी ती लॉन्च केली आणि राहुल गांधीच्या माध्यमातनं की ज्यांना राजकीय पॉलिटिकल ग्राउंड नाही आहे अशा महिलांना व्यासपीठ, महिलांना आणि मुलींना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी म्हणून हे एक व्यासपीठ निर्माण केलेलं आहे. आणि ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून त्यांना अनेक प्रकारचे ट्रेनिंग दिलं जातं, त्यांनी सक्रिय होण्यासाठी त्यांना उपक्रम दिले जातात, त्यांच्या कार्यशाळा घेतल्या जातात, त्यांना चांगल्या प्रकारचं राजकीय ज्ञान त्यांना दिलं जातं. आणि ह्या निवडत असताना जसं दीपालीने सांगितलं की आम्ही फॉर्म भरत असतो, सगळ्या गोष्टी टिपिकल सगळ्या केल्या जातात प्रोसेसने आणि त्याच्यातनं त्या निवडल्या जातात आणि त्या निवडल्या गेल्यानंतर त्या काँग्रेसच्या विचाराशी जुळणाऱ्या असल्या पाहिजेत, काँग्रेसचे विचार त्यांना कळले पाहिजेत आणि काँग्रेसचे विचार पुढे नेणाऱ्या अशा मुलींना ते व्यासपीठ निर्माण करून देण्याची संधी राहुल गांधीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाने ही दिलेली आहे. आत्ता जीविका या ठिकाणी आलेली आहे, जिने ते शिबिर मी सांगितलं बिबवेवाडीचं शिबिर, ते हे जीविकाने ऑर्गनाईज त्या ठिकाणी केलं.
महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसची उपाध्यक्ष आहे आणि इंदिरा फेलोशिप या कॅम्पेनिंगची महाराष्ट्राची समन्वयक पण आहे. इंदिरा फेलोशिप हा प्रोग्राम महिलांना राजकारणामध्ये भागीदारी देण्यासाठीचा हा एक प्रोग्राम आहे, ज्यामध्ये ज्या महिला समाजकारणामध्ये ॲक्टिव्ह आहेत पण त्यांना कुठेतरी राजकारणामध्ये देखील येण्याची आवड आहे आणि त्यांना प्लॅटफॉर्म योग्य मिळत नाही आहे, तर अशा महिलांसाठी इंदिरा फेलोशिप हा एक प्लॅटफॉर्म आहे की महिलांना राजकारणामध्ये सक्रिय करण्यासाठी. आणि भविष्यामध्ये ह्या ज्या इंदिरा फेलोशिप होणार आहेत तर त्यांना आम्ही एक लीडर म्हणून भविष्यात घडवणार आहोत. तर एकंदरीत हा इंदिरा फेलोशिपच्या मागचा कन्सेप्ट आहे. आणि आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सर्वांना एवढीच माझ्या वतीने विनंती करेल की जास्तीत जास्त महिला आणि मुली ज्या राजकारणामध्ये येऊ इच्छितात आणि त्यांना भविष्यामध्ये राजकारणामध्ये काहीतरी करिअर करायचं आहे, तर अशा मुलींनी या अभियानामध्ये जोडल्या जावं, अशी या माध्यमातून मी विनंती करते.
सो यात आर्थिक मदतही तुम्ही करत आहात, तेही सांगा.
इंदिरा फेलोशिपच्या माध्यमातून ही एक राजकीय स्कॉलरशिप आहे, जी की काँग्रेस पक्षांनी आज हे पहिला पक्ष आहे की त्यांनी राजकीय स्कॉलरशिप लॉन्च केली आहे.
हां.
या स्कॉलरशिपच्या माध्यमातून आम्ही ज्या इंदिरा फेलोज आहेत त्यांना आम्ही पर महा आम्ही त्यांना म्हणजे आम्ही मानधन, मी इथे मला असं वाटतं की आम्ही मानधन नाही डिक्लेअर करत, पण आम्ही त्यांना एक योग्य मानधन आम्ही त्यांना देतो, ज्या मानधन घेऊन त्या राजकीयदृष्ट्या त्या सक्षम होऊ शकतात.
येस.
तर मी जीविका उठडा, मी ऑल इंडिया प्रोफेशनल काँग्रेसबरोबर जोडल्या गेलेली आहे आणि सक्रिय राजकारणामध्ये भारत जोडो यात्रा किंवा त्या अनुषंगानं जास्त ओघात आले. त्यानंतर जेव्हा इंदिरा फेलोशिप हा उपक्रम चालू झाला तेव्हा महिलांनी महिलांसाठी महिलांच्या माध्यमातून करायचं एक राजकारण उभं करण्याचा हा प्रयत्न आहे. काँग्रेसच्या ज्या न्याय गॅरंटी आहेत त्याच्यामध्ये सुद्धा महिलांच्या सबलीकरणाबद्दल बोललेलं आहे आणि फक्त आम्ही त्या म्हणजे मॅनिफेस्टोमध्ये न राहता, प्रचारासाठी न राहता त्या जमिनीवर कशा आणता येतील यासाठीचा हा एक प्रयत्न आहे की ज्यातून आम्हाला असं वाटतं की योग्य महिलांना, योग्य मुलींना, ज्यांना इच्छाशक्ती आहे आणि ज्यांच्या कॅपॅबिलिटीज आहेत त्यांना वाव देण्यात यावा म्हणून हा एक प्लॅटफॉर्म आम्ही उपलब्ध केला आहे. हा प्लॅटफॉर्म फक्त त्यांना उपलब्ध नाही केलेला, पण जर का त्यांच्यामध्ये कुठे काही आम्हाला दिसत असेल की इथे सुधारणा होऊ शकते, त्या अनुषंगानं आम्ही सतत समाजातले प्रश्न घेऊन त्यांच्याशी पूर्ण वेळ कनेक्टमध्ये असतो. त्यांना त्या त्या विषयांवरचं ज्ञानही देतो आणि शिबिरांमध्ये सुद्धा त्यांना त्यांचं पर्सनॅलिटी ग्रोथ आणि पर्सनल ग्रोथ या दोन्ही गोष्टींवर आम्ही त्यांना उत्तम जे काही आमच्याकडून देणं शक्य आहे ते देण्याचा प्रयत्न करतो.
Thank you.
यामध्ये 18 वर्षाच्या पुढील महिला सहभागी होऊ शकतात आणि त्याच्यानंतर त्यांची वयाची अशी काही मर्यादा नाही आहे खरं तर. 18च्या पुढे एवढंच एक लिमिट आम्ही ठेवलेलं आहे.
आहे, योजना आहे, त्या संदर्भातल्या माहितीसाठी आपण इथे उपस्थित आहोत. आणि फेलोशिप मिळवलेल्या सुषमा राजे घाटगे या राजे घोरपडे या आपल्यासोबत उपस्थित आहेत. तर आता बाकी योजनेची जी माहिती आहे त्या दीपालीताई तुम्हाला सविस्तर देतील.
सर्वप्रथम खूप शॉर्ट नोटीसवरती आम्ही तुम्हाला कळवलं आणि सर्व पत्रकार बंधू तुम्ही इथे आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे युवक काँग्रेसच्या वतीने आणि इंदिरा फेलोशिपच्या टीमच्या वतीने मी खूप खूप आभार मानते. जसं की आता ताईंनी सांगितलं की इंदिरा फेलोशिप पहिले तर ही एक राजकीय फेलोशिप आहे, जी कुठल्याही पक्षांनी आजपर्यंत फेलोशिप दिली नाही, ती आज काँग्रेस पक्ष आज राजकीय फेलोशिप हा देऊ इच्छित आहे. गेल्या वर्षी शक्ती सुपरशी या अभियानांतर्गत इंदिरा फेलोशिप लॉन्च केलं. त्या पाठीमागचा उद्देश एकच होता की आपण जर आत्ताची राजकीय परिस्थिती जर बघितली तर आपण जाणतो की महिलांची संख्या राजकारणामध्ये, मग ते विधानभवनामध्ये असेल, पार्लमेंटमध्ये असेल, जर खूप कमी दिसते आपल्याला. आपली प्रत्येक महिला भगिनीची डिमांड आहे की 50% आरक्षण हे आपल्याला राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे आणि भविष्यामध्ये ते आपल्याला मिळेल देखील. तर आम्ही एक राहुल गांधींची एक सोच आहे की जर राजकीय क्षेत्रामध्ये जेव्हा एका भवनामध्ये 50% पुरुष आणि 50% महिला जर आपल्याला दिसल्या तर ते कसं चित्र असेल, त्यातून आपल्याला काय आउटपुट समाजाला मिळेल, देशाला मिळेल. तर इंदिरा फेलोशिपच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण भागापासून ते शहरी भागातील मुलींना यामध्ये आम्ही जोडतो आहोत आणि त्या माध्यमातून ज्या मुली राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांना यायचे, राजकीय क्षेत्रामध्ये त्या येऊ इच्छितात, बऱ्याच अशा मुली आहेत ज्या समाजकार्य करतात, त्यांना राजकारणाची पण आवड असते, पण कुठलं प्लॅटफॉर्म नसल्यामुळे त्या येऊ शकत नाही किंवा त्यांना योग्य प्लॅटफॉर्म मिळत नाही, म्हणून त्या कुठेतरी मागे राहतात आणि ते जे कार्य करतात ते कुठेतरी हरवून जातं.
इंदिरा फेलोशिप हे एक मग असं प्लॅटफॉर्म आहे. आता गेल्या वर्षी इंदिरा फेलोशिपचं लॉन्चिंग राहुलजी गांधी यांच्या माध्यमातून झालं आणि एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे राहुलजी गांधी यांनी परत रिट्वीट करून हे अभियान रिलॉन्च केलं असं मी म्हणेल. तर याचं मागचं कारण हे असं आहे की या वर्षभरामध्ये जेव्हा आम्ही हे कॅम्पेनिंग लॉन्च केलं, मला तुम्हाला सांगायला आनंद पण होईल की एका वर्षाच्या याच्यामध्ये आम्ही 350 इंदिरा फेलो देशभरामध्ये आम्ही निवड केलेली आहे. आणि ह्या इंदिरा फेलो ह्या सर्वसामान्य नॉन पॉलिटिकल बॅकग्राऊंडच्या आहेत, म्हणजे ज्यांना पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही आहेत अशा मुली आज इंदिरा फेलो म्हणून पूर्ण देशभरामध्ये कार्यरत आहेत. जसं की आता ताईंनी सांगितलं, इथे सुषमाताई घोरपडे ज्या आमच्या इंदिरा फेलोच आहेत, त्या साताऱ्याच्या आहेत, त्या इथे आलेल्या आहेत. तर ज्या नॉन पॉलिटिकल मुली आम्ही एक इंटरव्ह्यू कॉल करतो, त्याच्यानंतर एक वेबसाईट आहे आमची, एक नंबर आहे, ते आम्ही तुम्हाला आता हे दाखवू. त्या माध्यमातून त्या जोडल्या जातात आणि नंतर त्यांना प्रशिक्षण दिलं जातं आणि त्या प्रशिक्षणाद्वारे एक आम्ही फेलो सिलेक्ट होत असते आणि त्या माध्यमातून त्यांना फेलोशिप मिळते. तर फेलोशिप देखील त्या फेलोशिपचा वापर संघटनेसाठी, समाजकारणासाठी, त्यांना स्टँड होण्यासाठी त्यांचा त्यांना उपयोग होतो. कारण की महिला हे बा समाजकारण असेल किंवा राजकारण असेल, आज पैशाशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही आणि महिला ना एक काय म्हणतात समाज राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये सक्षम करण्यासाठी एक हातभार लावण्यासाठी ही फेलोशिप आहे. तर त्या फेलोशिपच्या माध्यमातून आमच्या ज्या फेलोज आहेत त्या काम करतात, सामाजिक काम करतात. त्याच्यानंतर शक्ती अभियान, शक्ती अभियानाकडे मी येईल. तर शक्ती अभियानामध्ये असं आहे की इंदिरा फेलोशिपच्या ज्या फेलोज आहेत त्या प्रत्येक गावामध्ये, ज्या त्या गावात राहतात, शहरामध्ये असेल तर ज्या शहरात राहतात तिथे त्या एक शक्ती क्लब बनवतात. त्या शक्ती क्लबमध्ये मग ती तिच्या संपर्कात तिचा जो ग्रुप असेल तिला ती जोडते, तिथल्या मुलींना जोडते, महिलांना जोडते आणि त्या शक्ती क्लबच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम असतील किंवा काही आंदोलनं असतील हे ते राबवत असतात. तर हेच यालाच आम्ही शक्ती अभियान आपण तुम्ही असं म्हणू शकता. तर हे एक शॉर्टमध्ये मी तुम्हाला इंदिरा फेलोशिप चा एक आम्ही आमचा कन्सेप्ट सांगितला आहे. आणि याची आज जी प्रेस कॉन्फरन्स आम्ही इथे घेत आहोत याचा हेतू हा आहे की हे जास्तीत जास्त महिला आणि युवतींपर्यंत ही जी इंदिरा फेलोशिप आहे ही पोहोचली पाहिजे, या अभियानाबद्दल माहिती मिळाली पाहिजे. कारण की ज्या मुली खरंच राजकारणामध्ये ज्यांना यायचं आहे, ज्यांना प्लॅटफॉर्म पाहिजे, तर मला असं वाटतं की इंदिरा फेलोशिप हा त्यांच्यासाठी खूप उत्तम असा पर्याय आहे ज्यांना या फेलोशिपमध्ये जर यायचं असेल किंवा राजकारणामध्ये पुढे जायचं असेल तर हा एक हेतू. आणि राहुल गांधीजी आणि काँग्रेस पार्टीनी नेहमीच महिलांसाठी स्टँड घेतलेला आहे. आज आपण बघितलं तर देशातील पहिली पंतप्रधान जर कोणत्या पक्षाने दिली तर ते काँग्रेस पक्षाने दिली. आज राजीवजी गांधींनी महिलांना आरक्षण दिलं म्हणून पंचायतमध्ये आपण एवढ्या महिला आज आपण बघतो ज्या काम करू शकतायत, राजकारणामध्ये आहेत. आमच्यासोबत आज इथे व्यवहारेताई आहेत, ज्या पुण्याच्या पहिल्या महापौर त्या होत्या. तर मला असं वाटतं की याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचं खूप मोठं योगदान आहे आणि ह्याच पावलावर पाऊल ठेवून आज राहुल गांधींनी भविष्यामध्ये महिलांची राजनैतिक भागीदारी, हे पहा, आज आधी आबादी पुरा हक आम्ही असं म्हणतो की या देशामध्ये जेवढी आबादी आहे त्याच्यामध्ये आधी अर्धे आपण आहोत, तर मग या आधी आबादी पुरा हक, जो हक पुरुषांना भेटतो तोच हक आपल्याला भेटला पाहिजे, हा पण एक त्याच्या मागे खूप मोठा एक उद्देश आहे. तर एवढं बोलते आणि नंतर तर आपण प्रश्नावर येणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्यासोबत ज्या पुण्याच्या प्रथम महापौर आहेत त्या व्यवहारेताईंना मी विनंती करते की त्यांनी दोन शब्द याच्याबद्दल बोलावे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.